नमस्कार शेतकरी बांधव, सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केट या मार्केटबद्दल हा व्हिडिओ आहे. 2-3 दिवसापूर्वी कांदा मार्केट लिलाव बंद होता आणि हा कांदा मार्केट कशासाठी बंद होता बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण का आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द केल्याबद्दल Amit Shah यांच्या विरोधात बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे, याची नोंद घ्यावी. सर्व हमाल, तोलर, शेतकरी व आडत व्यापारी यांनी नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीनं तर शेतकरी बांधव, आता ही नोटीस मी वाचलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही नोटीस म्हणजे सूचना, परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. असा होतं, त्याचं कारण हे होतं की 2-3 दिवस मार्केट बंद याच्यासाठी होतं. Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही अपशब्द बोलले होते, त्याच्यामुळं जे माथाडी कामगार आहेत, जे लेबर होते, त्यांनी नाराज झाले होते अपशब्द बोलल्यामुळं. कारण शेतकरी बांधव, सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केट 2 दिवस याच्यामुळेच बंद होतं, बाकी काही कारण नाही आहे. आता व्यवस्थित चालू आहे. तर याच्यासोबतच हा व्हिडिओ इथं थांबवतो. शेतकरी बांधव, पुढील महिन्यामधील कांदा बाजार भाव काय राहील हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढील व्हिडिओ.